मुर्तिजापूर जवळ उभ्या ट्रकला लागून लक्झरीचा भीषण अपघात, 25 प्रवासी जखमी. मुर्तिजापूर जवळ राष्ट्रीय महामार्ग 53वर मध्यरात्री 12च्या सुमारास पेट्रोल पंपाजवळ हा अपघात घडला. पॉप्युलर पेट्रोल पंपाजवळ उभे असलेल्या ट्रक क्रमांक TH 02 AD 4286ला मागून लक्झरी बस क्रमांक MH 40 DL 1117 या लक्झरी बसने उभ्या असलेल्या ट्रकला मागून भीषण टक्कर, 25 प्रवासी जखमी झाले. ट्रकला मागून भीषण धडक दिली. या भीषण अपघातात 25 प्रवासी जखमी झाले. अकोला येथील कनोजिया परिवाराचा साखरपुडा आटोपून नागपूरला जात असताना मुर्तिजापूर जवळ उभ्या ट्रकला लक्झरीने दिली धडक. तर या अपघातात लक्झरीमधील 20 ते 25 जण जखमी झाले असून या जखमींना मूर्तिजापूर येथील सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. गेल्या एक तासापासून या ठिकाणी पाऊस सुरू असल्याने लक्झरी चालकाला ट्रक दिसला नसल्याने अपघात झाला. मूर्तिजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी गौरव गोसावी, विशाल यादव, आशिष महाजन, सुनील लचवानी, चंदन निमोनिया जखमी रुग्णांना पुढील उपचारासाठी अकोला GMCमध्ये रेफर करण्यात आले आहे. रिपोर्टर धनराज सपकाळसह रुपाली लायबर, अकोला.